तर ह्या बघा अशा ह्या झाकून ठेवलेल्या ह्या अशा कैरीच्या फोडी लोणच्यासाठी केलेल्या आहेत ना, त्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी दाखवल्या होत्या की अशा मी झाकून ठेवलेल्या आहेत. तर दुसऱ्या दिवशी आहे हे दाखवते. तर मार्केटमध्येच ह्या अशा फोडून वगैरे म्हणजे मिळतात, तर तिथून तशाच घेतलेल्या मी आणि घरी आल्यावर पुसून वगैरे स्वच्छ केले आणि त्याला हळद मीठ लावून ठेवलेलं. तर त्या पातेल्यात ते पाणी असं हळद मिठाचं पडलेलं बघा. आणि हे बाराच्या दरम्यान अशा दुपारी बाराच्या दरम्यान या कैरीच्या फोडी अशा पसरून ठेवलेल्या आहेत एका कापडावर, म्हणजे त्यात जो काय ओलसरपणा आहे ना तो सगळा कमी येईल. सकाळी एवढंच शूट केलं आणि पुढे जे केले ना ते संध्याकाळच्या वेळेचं आहे. आणि इथे कुकर लावलेला दिसतोय, तिकडे परात दिसते, चपात्या वगैरे झालेल्या आहेत. तर कुकरमध्ये ना आंबाड्याची भाजी अजूनही मिळते, कारण आपल्याला मध्ये वाटलं की पाऊस आला, जवळजवळ जूनसारखंच वातावरण झालं, पण आंबाड्याची भाजी अजूनही मिळते. तर थोडंसं आंबाडा आणलेला, कारण मी एकटीच खाते, कारण ही बाकीचे कोण खात नाही, आवडत नाही, त्यामुळे त्यांना वेगळी भाजी केली. तर असं कुकरमध्येच शिजवून घेतलेलं आहे. डाळ आणि तांदूळ वरती लावलेलं आंबाड्याच्या भाजीवर. इतर वेळेला काय करते, त्यातच टाकते आणि शिजवून घेते. आज म्हटलं असं करून बघूया. तर तो आंबाडा एक तीन चार वेळा तरी असा पाण्याने म्हणजे पिळून घेतलेला की आंबटपणा कमी होईल. आणि मिरची, आलं आणि लसूण त्याचं असं खलबत्त्यात वाटून केलं ना की त्याची टेस्टच छान लागते असं मला वाटतं, मस्त वाटतं. तर थोड्याशा तेलावर ते परतून घेते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट म्हणजे खलबत्त्यातच मी ते हे केलेलं. तर ते परतून घेतल्यावर आंबाड्याची जी काय तीन चार वेळा भाजी गार पाण्याने धुवून घेतलेली, म्हणजे पिळून अशी घेतलेली आंबटपणा कमी होण्यासाठी, तर ती घालून घेतली, ती थोडा वेळ परतली. आणि डाळ आणि तांदूळ जे शिजवून घेतलेलं आहे तर ते घातले यामध्ये. आणि भाजी थोडीशीच दिसत असेल तर पेंडी आणली एक, पण थोडीशी फ्रीजमध्ये ठेवली, नंतर पुन्हा एखाद्या वेळेला करायला येईल. काही पालेभाज्या ही खात नाहीत पण मला आवडतात, तर मी काय करते अशी एकटी पुरते करते आणि ह्या बाकीच्यांना मग वेगळी काहीतरी करायची. काही वेळेला आम्ही दोघं खातो, पण यांनाही काही वेळेला मग नाही आवडत, तर मग बाकीचं काहीतरी करून देते. तर आज मिस्टर पण नाही आहेत, तर मी एवढीच केली. आणि शेंगदाण्याचं कूट, कच्चे शेंगदाणे असतात ना ते भिजत ठेवलेले, थोडंसं असं जाडसर असं हे करून घेतलेलं, खलबत्त्यात ते पण करून घेतलं आणि ते भिजत ठेवलेलं. तर थोडीशी भाजी वगैरे सगळं परतून घेतलं ना की तर तो शेंगदाण्याचं कूट घालून घेतला. आणि ही भाजी करण्याची ना प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते.
आणि भाकरीसोबत ही भाजी छान लागते. तर पुढच्या वेळेला करेन ना तेव्हा भाकरी करेन. ह्या दोघांना पाहिजे होती चपाती, त्यामुळे चपाती केली. तर आज चपातीबरोबर खाईन. आणि छान होती भाजी आंबाड्याची. आणि म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात खावी आणि एकदा करून घेतलेली मी. तर म्हणजे असं म्हणतात की ही भाजी आता उन्हाळ्यात खावी, म्हणजे पित्ता वगैरे जे काय हे असेल ना तर त्याचा त्रास होत नाही, त्यामुळे ही भाजी खावी असं म्हणतात. आणि ही भाजी खाताना नंतर भाकरीसोबत खात असेल तर ही भाजी आपण जेव्हा घेतो तेव्हा त्यावर तेल वगैरे सोडायचं, कच्चं तेल, आणि त्याबरोबर खायची. एकदम भारी लागते भाजी, मस्त असं लागते. आणि थोडं सगळं जाडसर जाडसरच ठेवलेलं आहे बघा, शेंगदाण्याचं कूट वगैरे आणि तांदूळ वगैरे, डाळ सगळं दिसते बघा, मिरची थोडंसं असं जाडसर ठेवले, छान टेस्ट लागते त्याची. पेस्ट केली तरी काही हरकत नाही, मी जाडसर हे असं ठेवलेली आहे, तशी आवडते म्हणून. तर आत्ता ना लसूण सोलायला घेतला, तर भाजी करून घेतली, चपाती, आमटी आणि भात हे सगळं झालेलं आहे. आता हे लोणच्यासाठी सोलून घेते. आता गड्डे किती लागतील कुणास ठाऊक, कारण लहान मोठे वेगवेगळे असते, तर प्रमाण पुढे जाऊन सांगते किती लसूण लागणार. तर ही लसणाची टरफल बघा किंवा फुलपाट म्हणतात, तर हे असा लसूण सोलून घेतला आहे. तर डिशच्या एका बाजूला मो जास्त प्रमाणात दिसतो ना तो घालीन मी. लसूण सोलून ठेवला आणि मोहरीची डाळ निवडायला घेतली. आणि झाले कसं, मोहरीची डाळ वगैरे मिळाली, पण जो आपण मसाला तयार मसाला आपण घालतात ना तर तो मिळालाच नाही मला. कालच मी तो आधी सगळं म्हणजे जेव्हा फोडी घेतल्या ना तेव्हाच हे बाकीचं पण घेतलं, पण मसाला नव्हता. तर काय करावं हा असा विचार चालला आहे, म्हणजे तो नेहमी जो वापरते तो मसाला नाहीच आहे, तर दुसरा वापरावा की काय असं चाललेलं आहे. तर मोहरीची डाळ ना मला जराशी अशी हे वाटली म्हणून म्हटलं थोडीशी गरम करून घ्यावी म्हणून घेतली. आणि त्याच कढईमध्ये लवंग आणि मिरे जे घालायचे ते टाकून ठेवले. गॅसची फ्लेम बंद आहे, तेल तापत ठेवलेलं आहे मी. तर तेल अगदी बऱ्यापैकी तापून घ्यायचं आहे, अगदी तेलाला वाफ येईपर्यंत. तर तोपर्यंत मसाला आपण लोणच्याला जो हे करायचा आहे ना तो बघूया कसा कसा हे करायचा. तर पहिल्यांदा अशी ना परातीत किंवा आपण काय जे बुट्टी बुट्टी म्हणा किंवा स्टीलची टोपली म्हणा, तर ती अशी घेऊन त्यामध्ये पहिली मोहरी डाळ पसरून घेत घ्यायची. म्हणजे मी जी पद्धत करते, ज्यांनी मला सांगितले ना तर त्या पद्धतीने मी सांगते. त्यावर मीठ आणि त्यावर मग गूळ. तर एक किलो आहेत त्या कैरीच्या फोडी, कारण सगळं जाऊन वगैरे सव्वा किलोच्या पुढं होता, पण ते सगळं गेलं ना की एक किलो होतो. तर पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे, मीठ अंदाजाने चवीप्रमाणे घेतलेलं आहे आणि गूळ आहे तो अर्धा किलो आणि मोठी वाटीभर होईल अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे सोलल्यावर एवढ्या होतात. दाखवलीच तुम्हाला ती वाटी मी. आणि त्यानंतर आता मध्यभागी अशी जागा केली आणि लवंग आणि मिरी जी गरम करून घेतलेली ना, गरम म्हणजे बंद केलेला होता गॅस, तर त्याच कढईत थोडा वेळ टाकून ठेवलेली, तर ती मध्यभागी अशी घालून घेतली मिरी आणि लवंग. आणि हे तेल गरम केलेलं केलेलं ना तर ते आता चांगलं असं उकळी आल्यावर त्यामध्ये मेथी आणि हिंगाचे कडे घालून घेतले. आणि हे बघा असं तेल हे तर हे तेल आहे ना, तर हे आता या सगळ्यावर ओतून घेते. आधी मध्यभागी होते आणि मग बाकी सगळीकडे ओतून घेईन. तर मला मसाल्याचं ना बराच वेळ कळत नव्हतं, कारण दोन वर्षांपूर्वी जे मी केलेलं लोणचं ते पहिल्यांदा अगदी घातलेलं, सुंदर झालेलं लोणचं. आणि गेल्या वर्षी मला कैरी म्हणजे लोणच्याची कैरीच मिळाली नाही, कारण म्हणजे बराच वेळ झाला आणि कसं होतं, पहिला पाऊस पडला ना की चालू होतात कैऱ्या यायला आणि त्यानंतर घेणंच झालं नाही असं झालं. कारण ते पहिल्यांदा पण केलं तेव्हा मी विचारून केलेलं आणि तो मसाला एक नाव सांगितलेलं होतं, तर तो मसाला घातलेला आणि यावेळेला तो मसालाच मिळेना, त्यामुळे मला कळेना की बाबा दुसरा मसाला वापरला तर चालेल का नाही. मग मी फोन केला त्यांना आणि विचारलं मग चालेल का, तर चालेल म्हटलं. मग जाऊन तो लोणच्याचा मसाला आणला आणि मग चालू केलं. हा लोणच्याचा मसाला असा घातलेला होता त्यावर, म्हणजे थंड झालं तेल, थोडंसं कोमट असं झालं आणि मग तो मसाला आणि आपली जी चटणी पूड असते ना, तर माझ्याकडे बेडगीच असते, तर ती घातली मी. मी जेव्हा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी केली ना तेव्हाच ही बेडगीची पण मिरची पूड करून ठेवलेली, शेअर केलेलं. अशी आपली घरची असली ना तर त्याचं अधिक तर बेडगीला सुंदर कलरही असतो आणि चवही असते आणि अशी करून ठेवल्यामुळे बरं पडतं. हा मसाला पण ना सुंदर असणार, कारण कलरही सुंदर आलेला आहे आणि जो काय स्मेल येतो ना छान एकदम. थोडीशी त्यावर हळद घालून घेतली, ते बाकीचं सगळं कडकडीत तेल ओतलं, पण मिरची पूड, हळद आणि लोणच्याचा जो मसाला आहे ना तो थोडंसं ते तेल कडकडीत जे ओतले ते थोडं कोमट झाल्यावर ना मग मसाला घालायचा आणि तेही पूर्ण गार झाल्यावर मग लोणच्याच्या या म्हणजे कैरीच्या ज्या फोडी असतात ना, आपण हळद मीठ लावून ठेवलेल्या ज्या असतात त्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
आता येत होता.
आणि असं सगळं हे असं मिक्स करून घेते. आणि अजून जेवायचं आहे आम्ही, बाकीचं आवरून ठेवलेलं आहे आणि म्हटलं कसं निवांत होतं मग. आणि गेल्या वेळेला पण मी असं संध्याकाळच्याच वेळेला घातलेलं, सगळं आवरून ठेवायचं म्हणजे निवांत होतो आपण आणि मग करायचं आणि मग ते भरून ठेवायचं आणि मग जेवायचं असं असतं. तर असं बघा कैरीच्या फोडी ज्या होत्या त्या मस्तपैकी या मसाल्यामध्ये मिक्स केलेत. आता दिसतंय तरी सुंदर बघा, आता टेस्ट केल्याशिवाय काही कळणार नाही. तर हे आठ दिवस तरी चांगलं आता मुरलं पाहिजे, ते भरून ठेवते. आणि ही अशी बेसनची पोळी किंवा नंदाळ म्हणतात, तर याला वेगवेगळी नावं असतात, प्रत्येक भागाप्रमाणे वेगवेगळं ना. तर जवळजवळ तव्या एवढीच केलेली आहे. तर चपातीच्या आकाराचीच झाली, चपातीवर नंतर टाकून दाखवते आणि सुंदर झाली आहे अगदी आणि मुलांना प्रचंड आवडते. आता भाजीचं असं झालं की मग असं काहीतरी केलं ना की बरं पडतं, कारण आंबाड्याची भाजी त्यांना नको होती आणि मग मी माझ्यासाठी केली. आणि मग हे कसं गरम गरमच करावं लागतं, म्हणजे लोणचं वगैरे घालून झालं ते भरून ठेवलं आणि हे आता गरम गरमच असं त्यांना करून देते दोघांना. मुलांना खूप आवडते अशी आणि भाजीला काय नसेल तर हे करायला बरं असतं. आणि बेसनचं पीठ घरात असलं ना की बास झालं, म्हणजे चणा डाळीचं पीठ असलं की बास झालं बाकी, कारण यामध्ये जे वापरायला लागतं ना ते घरातलंच साहित्य असतं सगळं. आणि ही चपाती बघा, तर या चपातीवर ना ही अशी बेसनची जी पोळी आहे म्हणजे नंदाळ आहे ते घालून जाते. जवळजवळ चपाती एवढी झालेली आहे बघा.
मलाही आवडते अशी बेसनची पोळी, पण आता आंबाड्याची भाजी ना ती पण आवडते, त्यामुळे ती खाईन मी. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.